शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळातला जो मोगलांच्या नाकात दम आणणारा एकमेव राजा जो होता तो राजा म्हणजे rana pratap. राणा प्रतापांच्या आधीपासून जायचं झालं तर राणा प्रतापांचे वडील जे होते ते उदयसिंह होते आणि वडिलांचे त्यांचे आजोबा जे होते ते आजोबासुद्धा फार शूर आणि लढवय्ये होते. त्यांच्या आजोबांना एक हात आणि एक पाय नसताना सुद्धा ते जोरदार लढाया खेळायचे. आणि rana pratap हे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे ते लहानपणापासूनच अतिशय तब्येतीने चांगले, धिप्पाड आणि सर्वसमावेशक होते आणि त्यांच्यात लीडरशिप किंवा नेतृत्व हा गुण लहानपणापासून राणा प्रतापांच्या अंगात ठासून भरलेला होता. आणि ते सर्वांच्या बरोबर खेळायचे आणि त्यांना भिल्ल लोक विशेषतः आवडायचे त्या एरियातली. तर भिल्ल किंवा आदिवासी लोकांना सुद्धा rana pratap आवडायचे आणि त्यांना प्रेमाने किका असं म्हणायचे. त्यांचं नाव किका होतं. आपण फुटबॉलमध्ये बघतो फिफा वर्ल्ड कप किंवा हे, पण त्या काळात सुद्धा किका या नावाने ते प्रसिद्ध होते आणि अतिशय लहानपणापासून शूर होते. पण असं म्हणतात ना की जेव्हा आपापसात भांडणं होतात तेव्हा शेजारी आपलं घर लुटून नेतात. त्यामुळं आपापसातली भांडणं ही जर तुम्ही शेजाऱ्यांना सांगितली तर शेजारी तुमचं घर लुटल्याशिवाय राहत नाहीत. आणि हेच त्या काळात अकबर राजाने ओळखलं. अकबर तसा जुलमी राजा नव्हता, पण शेवटी मोगल नेतृत्वात जो काही शहाणपणा होता आणि भारतावर राज्य करण्याची जी खुमखुमी होती ती सगळी खुमखुमी अकबराच्या अंगात होती. आणि अकबराला मेवाड जिंकायचाच होता कसल्याही परिस्थितीत. आणि मेवाड का जिंकायचा होता? मेवाड हा प्रांत दिल्ली, दिल्लीच्या बाजूला राजस्थान, राजस्थानच्या बाजूला गुजरात आणि पाकिस्तान, म्हणजे पश्चिमेकडची जी वाहतूक होती आणि गंगेकाठचं जे आपलं सुपीक अन्न होतं किंवा अन्नधान्याचा व्यापार वगैरे उत्तर प्रदेशातला व्यापार करण्यासाठी त्याला मेवाडमधूनच जावायला लागायचं किंवा तिकडचं सुद्धा काही आणायचं असेल तर मेवाड मार्गेच यायचं. आणि राणा प्रतापांनी स्ट्रॅटेजिकली ओळखलं होतं मेवाडचं महत्त्व. त्यामुळं राणा प्रतापांना बऱ्याच ऑफरसुद्धा आल्या अकबराकडनं. अकबराने चक्क 8 राजदूत पाठवले. आत्ता जसं गठबंधनासाठी हा त्याला फोन करणार आहे, तो त्याला फोन करणार आहे, तसं त्या काळी राणा प्रतापांना वळवण्यासाठी बरेच फोन अकबराकडून केले गेले. आणि अकबराने शेजारचंच आमेर फोर्ट म्हणून तुम्ही राजस्थानमध्ये गेला असेल तर राजस्थानचा सगळ्यात सुंदर किल्ला जो आहे तो आमेर फोर्ट आहे आणि अजूनही तो सुंदर आणि व्यवस्थित आहे. पण तिथं जर इतिहास विचारायला गेलो आणि मी त्या आमेर फोर्टला गेलो होतो तर ते म्हणले बघा आम्ही कसं किल्ले ठेवलेत, शिवाजी महाराजांचे किल्ले छोटे होते पण हा किल्ला बघा कसा आहे. पण त्यानंतर मी चितोडगडला गेलो तर चितोडगडच्या एका माणसाने मला विचारले, आप किधर से है? मी म्हणलं मैं महाराष्ट्र से है. आपको पता है मराठा कौन होता है? मराठा एक कौम है हमारे यहाँ की, शिवाजी महाराज थे उसके.
मला जेवढं माहीत आहे तेवढं मी त्यांना सांगितलं. तर तो म्हणला, मराठा वो नहीं होता, म्हणलं जो मर के हटता है, जो मरहट है, जो मर के हटने वाला मराठा होता है. और महाराष्ट्र की कौम मर के हटने वाली है और वही सोच के हम लोग भी मर के हटने वाली है. तो मेवाड़ और मराठा में साधर्म्य है. मेवाड़ की राजधानी चित्तौड़गढ़ थी और तुम्हारे शिवाजी की राजधानी रायगढ़ थी, लेकिन दोनों का खून में जो इनकलाब का दम था और मुगलों के खिलाफ लड़ने का जो ताकत थी, वही ताकत इधर चित्तौड़गढ़ के भूमि में भी है. आणि मला ते ऐकून माझी छाती फुगली तिथं आणि मला अभिमान वाटला की आपल्या राजांचं नाव सुद्धा तिकडे घेतलं जातं आहे किंवा आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना मरके हटणेवाला म्हणजे मरहट असं नाव दिलं गेलं आहे. अशी ही राणा प्रतापांची जी काही शिकवण आहे किंवा ठेवण आहे ती फार वेगळी आहे. आपण शिवाजी महाराजांचं ऐकलं की शिवाजी महाराज स्त्रियांना बराच मान सन्मान करायचे आणि यात बरेच लेख लिहिले गेले किंवा एका सुनेचा पण लेख आहे की त्यांनी आदराने परत पाठवले. त्याचप्रमाणे अकबराने एका सरदाराला जिंकण्यासाठी राणा प्रतापांच्या विरुद्ध पाठवलं होतं. तो आल्यानंतर त्यांचा जयसिंह नावाचा जे राजसिंग, हे दोघं त्यांचे चांगले सरदार होते. त्या सरदारांनी विचार केला, त्याचं नाव अब्दुल रहीम होतं. त्या अब्दुल रहीमला काय करायचं, तर अब्दुल रहीमला गनिमी कावा त्या काळापासून चालायचा, त्यामुळे दुसरीकडे बॉम्बस्फोट किंवा तोफांची सलामी दिली गेली आणि तो घाबरून दुसरीकडे गेला. त्याची बायका पोरं ही सगळी त्याच ठिकाणी राहिली होती. तेव्हा जयसिंग आणि यांनी त्याच्या बायका पोरं उचलून राणा प्रतापांकडे घेऊन गेले आणि राणा प्रतापांना म्हणले की आपण लढाई जिंकलोय, बघा याच्या सगळ्या बेगम आणल्या, त्याची मुलं बाळ आणली आहेत आणि आपण आता जिंकलोय. rana pratap म्हणले नाही, मला ते चालणार नाही. म्हणले आत्ताच्या आत्ता या सर्व या माझ्या पण सुनाच आहेत, या माझ्या आया बहिणी आहेत, या सगळ्यांना परत पाठवा. युद्ध खेळायचं तर समोरासमोर खेळू किंवा गनिमी काव्याने खेळू, पण असं जिंकलेलं मला चालणार नाही. ही मोठी ताकद त्या rana pratap सिंह महाराजांमध्ये होती. त्यामुळं त्यांचं हल्दीघाटचं जे युद्ध आहे ते हल्दीघाटचं युद्ध हे जबरदस्त प्रसिद्ध झालेलं आहे. फक्त लोकांना माहीत नाही हल्दीघाट नाव हल्दीघाट लिहिलेलं असलं आणि जमीन जरी पिवळी असली तर ती जमीन उचलली तरी खालना लाल, तुम्हाला लाल रंगाचा कलर दिसतो. एवढं रक्त त्या लोकांनी सांडलेलं आहे. त्या मुघलांची सेना 55,000ची आणि नाकात दम आणण्यासाठी नेता भारी असावा लागतो. नेता जर मागं पळाला तर सैनिक मागं पळतात, पण rana pratap सिंह ज्याची उंची स्वतःची 7.5 फूट उंच होता, त्याच्या शरीरावरचं चिलखत ते 70 किलो होतं, त्याच्या तलवारींचं वजन 10-10 किलो होतं, त्याच्या बुटांचं वजन 10-10 किलो होतं, ते चिलखत 70 किलो जर असेल तर भाला 80 किलोचा होता आणि असं 300-350 किलोचं वजन त्याचा चेतक घोडा सांभाळायचा. हा चेतक घोडा निळ्या रंगाचा होता. निळ्या रंगाचे घोडे अलीकडे दिसायलाच मिळत नाही. पांढरट निळ्या कलरचा त्याचा घोडा होता आणि या 300 किलोचं वजन घेऊन जायचा. आणि त्याच्यात अकबराचा जावई त्या लढाईत पहिल्यांदा अंगावर गेला राणा प्रतापांच्या. राणा प्रतापांना इतका राग आला की त्यांनी तलवारीने त्याला डोक्यापासून वार केला, तर तो डोक्यापासून वार उभा चिरत तो घोडासुद्धा अख्खा उभा चिरला गेला. म्हणजे एवढी ताकद त्या rana pratap सिंगात होती आणि त्याच्याजवळ जाण्याचं कोण धारिष्टसुद्धा करत नव्हतं. त्याला कापल्यानंतर मानसिंग जो गद्दार होता आमेरचा, तो मानसिंग त्या हत्तीवर बसला होता आणि चेतक घोड्याला असं घेऊन जायचे ते त्या काळात की घोड्याला सुद्धा सोंड लावत होते rana pratap सिंह. घोड्याला सोंड लावल्यावर त्या हत्तींना सुद्धा भ्रमधारणा व्हावी की हा सुद्धा हत्तीच आहे, हा घोडा नाही आहे. पण त्याला मारायचं होतं आणि हत्ती हा उंच असतो घोड्यापेक्षा, चेतक घोडा मोठा होता पण त्या मानसिंगाला मारायचं होता, म्हणून या घोड्याने उडी घेतली. उडी घेतल्यानंतर बरोबर त्या लेवलला आला आणि राणा प्रतापांनी त्यांना मारलं सुद्धा. पण मारताना काय झालं की त्या काळात हत्तींच्या सोंडेला सुद्धा तलवारी लावायचे आणि त्या हत्तीच्या सोंडेची तलवार जी होती त्या चेतक घोड्याच्या एका पायाला लागली आणि त्याचा पाय रक्तबंबाळ झाला आणि एका पायाने जवळपास अधू असल्यासारखाच झाला. आणि ते ओळखून हे मोगल लोक त्याच्या मागं लागले, त्या घोड्याच्या मागं लागले. घोड्याने ओळखलं की आपला मालक धोक्यात आहे. तो खरं तर चेतक घोडा त्यांना वडील मानायचा आणि rana pratap सिंह त्या घोड्याला त्याचा मुलगा मानायचे. घोडा सुसाट पळत सुटला. मध्ये वाटेत 26 फुटाची दरी होती, मोठीच्या मोठी. ती 26 फुटाची दरी पार करणं कुठल्या घोड्याला शक्य नव्हतं. आणि या घोड्याने ओळखलं इथं थांबलं की मोगल गनिम आपल्या वडिलांना त्रास देतील किंवा rana pratap सिंह धोक्यात येतील, म्हणून त्यांनी जीवाच्या आकांताने उडी मारली आणि ती उडी 26 फूट उडी उंच गेली. आणि त्या 26 फूट उडी पलीकडे पडल्यानंतर त्यांनी राणा प्रतापाच्या डोळ्यात डोळे घालून प्राण सोडले. म्हणजे त्या काळातली जनावरंसुद्धा आजच्या माणसांपेक्षा कितीतरी चांगली आहेत. त्या जनावरांना आपल्या एवढं प्रेम होतं, त्या जनावरांनी वडील समजलं त्याला आणि राणा प्रतापांनी सुद्धा त्याला मुलगा समजून त्याच्यावर प्रचंड प्रेम केलं. आणि त्या चेतक घोड्याची प्रतिकृतीसुद्धा अकबराने उभारली. म्हणजे अकबरसुद्धा जरी विरोधी राजा होता, अंगात खुमखुमी होती, हिंदुत्वातला गाडायचं होतं त्याला किंवा हिंदुत्वाचा आपला भगवा झेंडा गाडायचा होता, पण तरी त्याच्या मनात त्याला का चांगला म्हणलं जातं थोडंफार की त्या काळातले जे शूरवीर आहेत त्यांची त्यांनी प्रतिकृती उभारल्या किंवा प्रतिमा उभारल्या. त्यांनी इतिहास जास्त नष्ट करू दिला नाही, थोडा भ्रष्ट केला पण जास्त नष्ट केला नाही, म्हणून त्या अकबराला इतिहासात मानलं जातं. अकबराच्या आधी बाबर होता. म्हणजे तुम्ही इतिहास जर क्रोनॉलॉजिकली वाचत गेलात तर तुम्हाला इतिहासाची पानं पलटता येतील. बाबरांच्या वेळेस आक्रमण करणारे होते पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण का खपले? कारण त्यावेळेस सुद्धा गद्दारी झाली आणि त्यामुळे पृथ्वीराज चव्हाणांना पराभव पत्करावा लागला. राणा प्रतापांच्या काळात सुद्धा गादीवर जेव्हा बसायची वेळ आली, जेव्हा हल्दीघाटीच्या युद्धाच्या आधी, तेव्हा राणा प्रतापांच्या वडिलांना 20 राण्या होत्या.
आणि गिराबाई नावाची एक त्यांची एक पत्नी होती. त्याच्या मुलाला वाटत होतं की त्याला गादीवर बसवावं आणि ती त्यांची पट्टराणी होती म्हणून त्याला गादीवर बसवलं गेलं. पण शेवटी जनमताच्या रेट्यापुढं किंवा तिथल्या लोकांच्या रेट्यापुढं त्या राजाचं काही चाललं नाही. त्यामुळे त्याला बदलून राणा प्रतापांनाच त्यांचं शौर्य बघून किंवा त्यांच्यातली चपळता, त्यांचं तेज बघून राणा प्रतापच त्या मेवाडच्या गादीवर बसले. परंतु तो गादीवर जरी तो राजा बसला तरी त्याला गादीवर जास्त बसता आला नाही, कारण कायम या मुघलांशी युद्ध आणि युद्ध केल्यानंतर त्याला रणनीती बदलण्याची सवय होती म्हणून तो जंगलात राहायचा. जंगलात ना डोक्यावर छाता ना पायात जुता, परंतु राजस्थानी लोगों को भाता असा हा मेवाडचा सरदार होता. तो सगळ्यांना आवडायचा. तो रानात बसून आपलं जेवण करायचा, दगडावर डोकायचा राजा होता. एवढा मेवाडचा प्रांत. आणि त्याच अकबराने मग त्यांना एकदा ऑफर दिली की तुला मी अर्धा हिंदुस्थान देतो, अर्धा हिंदुस्थान तुला, पण तू फक्त माझ्याकडे यायचं, तू मला मेवाड द्यायचा. ते म्हणले नाही नाही, माझा मेवाड तुम्हाला अजिबात मिळणार नाही. या आधीच मग ते चितोडचं जे हे झालं, चितोडला काय म्हणायचं, जोहार म्हणतात किंवा काय म्हणतात, या अकबरानेच रागाने येऊन केलेलं ते आहे. त्यांनी तिथं फार युद्ध करायचा प्रयत्न केला, तिथल्या लोकांना फितवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी जेव्हा कळलं चितोडगड आपल्या हातातनं जातोय तेव्हा तिथल्या सरदारांनी त्याच्या वडिलांच्या काळात, राणा प्रतापांच्या वडिलांच्या काळात हे मोठा जोहर झाला. आणि त्या काळात मेवाडची राजधानी चितोड होती. पण या मेवाडची राजधानी नंतर बदलली गेली आणि मेवाडची राजधानी उदयपूरला सुद्धा गेली. त्यामुळे तुम्ही राजस्थानमध्ये फिरला असाल तर आमेरचा किल्ला का चांगला, तर नंतर ते चितोडला काढलं. चितोडवाले काय म्हणले, हम गद्दार नाही आहे म्हणले. चितोडगडचे किंवा मेवाडचे लोक काय म्हणले की हम गद्दार नहीं है, वो गद्दार थे, वो गद्दार थे, इसके लिए उनकी गादी और उनकी सब किले विले अच्छे रहे. हम गद्दार नहीं थे, हम स्वाभिमानी थे, हम दिलदार थे, लेकिन हमने गद्दारी नहीं की, इसके लिए हम मेवाड़ के हैं, हम चितौड़ के हैं. म्हणून राणा प्रतापांकडनं शिकण्यासारखा गुण म्हणजे स्वाभिमान, गद्दारी न करणे, आपल्या देशावर मनापासून प्रेम करणे. तर घाबरले असती लोक, 7.5 फूट उंची, त्यांना बघून सुद्धा लोक चळचळ कापायची, इतका तो कणकट आणि धिप्पाड असा राजा होता. त्याच्यावर अब्राहम लिंकन जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा अब्राहम लिंकनच्या आईने त्यांना सांगितलं की तू भारतात चाललास तर काय करशील, तू त्या हल्दीघाटच्या इथं जा म्हणले आणि हल्दीघाटच्या इथली माती घेऊन ये म्हणले. परंतु एवढा एवढा प्रांत आहे, त्याला अर्धा हिंदुस्थान देणार होते, तरी त्या मातीने ऐकलं नाही आणि ते माती इतकी स्वाभिमानी राहिली की ती माती कधीच हरली नाही. मेवाड हा कधीच मुघलांकडून हरला गेला नाही. त्या मेवाडचं ते वैशिष्ट्य, कधीच ते हरले नाही. त्यामुळे तिथली माती घेऊन ये म्हणजे तुझंसुद्धा आयुष्य चांगलं जाईल. म्हणून अब्राहम लिंकनांना त्यांच्या आईने त्या मेवाडची किंवा हल्दीघाटची माती आणायला सांगितली. त्यात राणा प्रतापांचा जो थोडा जास्त बोलतो, तुम्हाला माहीत असावं, कारण हा हा इतिहासात इन्क्लूड करायला पाहिजे हा धडा राणा प्रतापांचा. त्यांचा एक हत्ती होता rana pratap, रामप्रसाद त्या हत्तीचं नाव. तो हत्ती ॲट ए टाईम आता अर्धा हत्तींना लोळवायचा या मुघलांच्या. त्या हत्तीला सुद्धा त्यांनी तलवारी बांधायचे. त्या हत्तीवर प्रचंड राग होता मुघल सम्राटाचा. मुघल सम्राटाने आज्ञा दिली की हत्तीला पकडा. त्या हत्तीच्या आजूबाजूने 12-15 हत्तींची झुंड पाठवण्यात आली. त्या हत्तीला मध्ये घेण्यात आलं, तरी त्या हत्तीने ते 12, पण त्या हत्तीला जेरबंद केलं. माहूत त्यावेळेस मोठे मोठे होते, त्या माहुतांना पाठवलं गेलं. अफगाणिस्तानवरनं माहूत मागवले गेले त्या हत्तीला पकडण्यासाठी. आणि त्या रामप्रसाद हत्तीला पकडून बंदी करून अकबराच्या दरबारात किंवा तिथं जे हत्तींची गलशाळा, त्या गलशाळेत नेण्यात आलं. तो हत्ती 21 दिवस त्या हत्तीने ना गवत खाल्लं ना पाणी पिलं, कारण त्याला राणा प्रतापांची आठवण येत होती किंवा त्याच्या सैन्याची आठवण येत होती. त्याचं नाव पीर ठेवलं गेलं. म्हणजे नाव काय? रामप्रसाद. त्याचं नाव काय ठेवलं? पीर. पण पीर कुठला? तो रामप्रसादच होता. त्या रामाने चांगलाच प्रसाद दिला त्या अकबराला. 21 दिवस त्याने अन्न पाणी तोडलं, काही खाल्लं नाही आणि तो <clears throat> गतप्राण झाला, पण ह्यांची एकही गोष्ट ऐकली नाही. तेव्हा अकबराचे डोळे उघडले की ज्या याला ज्या राजाचे प्राणी सुद्धा एकही माझा शब्द ऐकत नाही, तो राजा माझा काय शब्द ऐकणार आहे, म्हणून तो घाबरत होता त्याला. इवन स्वप्नात सुद्धा त्याला rana pratap सिंह यायचे. आणि बऱ्याच वेळेला अफवा जशा उठतात तशी एक अफवा उठली गेली की rana pratap आता शरण येणार आहे म्हणून. rana pratap शरण येणार आहे म्हणल्यावर याची छाती फुगली की आता rana pratap शरण येणार म्हणजे काय. लगेच तिथं चव्हाण म्हणून आपले राठोड म्हणून एक राजा होता बिकानेरचा. त्या राठोड राजाला मात्र हा कधीच पत्करणार नाही. त्यांनी पत्र लिहिलं राणा प्रतापांना की बाबा, चातक पक्षी कधी काय जमिनीवरचं पाणी पितो का? कुत्रा कधी वाघाला घाबरू शकतो का? असं त्यांना बरेच त्यांनी लिहिलं आणि राणा प्रतापांना पत्र पाठवलं. rana pratap खवळले, हे कुत्रा कधीच वाघाला घाबरू शकत नाही म्हणला, वाघ वाघच असतो म्हणलं. चातक पक्षी कधी काय जमिनीवरचं पाणी पित नाही, तो वरचंच पाणी पिणार म्हणून. गरुड हा गरुड भरारीच घेणार, गरुड काय खाली मेलेलं अन्न कधी खात नाही म्हणलं. त्याप्रमाणे rana pratap सुद्धा जोपर्यंत त्याच्या अंगात प्राण आणि रक्त आहे तोपर्यंत तो लढणार आणि मेवाडला कधीच त्यांच्या तावडीत देणार नाही, म्हणून त्यांनी ते पत्र पाठवलं. म्हणजे पत्राला पत्र हे त्या काळाचं उत्तर देण्याची कला होती. पण पत्रातनं सुद्धा त्यांनी ते जन्म खरं तर आत्ता 9 जून म्हणतायत, पण 8 मे 1540 असं बऱ्याच ठिकाणी वाचलंय, म्हणजे जन्मतारखेत थोडा बदल असण्याची शक्यता आहे. मृत्यू त्यांचा 1596 साली झाला, पण मृत्यूसुद्धा कसा झाला त्यांचा म्हणून हा शर्ट मी घातलाय. त्यांचा मृत्यू जो झाला तो त्यांना एक वेगळा शौक होता. वेगळा शौक म्हणजे वाघांशी लढण्याचा शौक होता त्यांना. आणि त्यामुळे ते जंगलात गेले. वयाच्या 56व्या वर्षी, 56व्या वर्षी, 50व्या वर्षी आपल्याला जिना चढलं की त्यांशी दोन दोन हात करून त्यांच्याशी म्हणजे फायटिंग खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांनी त्या वाघांना मारलं सुद्धा, पण मारलं तरी स्वतः इतके रक्तबंबाळ झाले आणि त्यात त्यांचं देहावसान झालं. पण देहावसान जरी झालं तरी त्यांचा मेवाड प्रांत हा कधीच मुघलांच्या ताब्यात गेला नाही. अभेद्य गड असल्यासारखा तो मेवाड तसाच राहिला. म्हणून एक छोटासा शेर किंवा काय त्याच्यात एक लिहिलं, हिंदी भाषा सुद्धा फार लवचिक असते किंवा ती बोलताना मराठी. अकबर कभी जीता नहीं, अकबर कभी जीता नहीं, rana pratap कभी हारे नहीं. अकबर की सेना विशाल थी लेकिन rana pratap का सीना विशाल था. म्हणून ज्याचं हृदय विशाल आहे त्याच्यावर त्याला कोणीच हरवू शकत नाही. त्यामुळं अशा या नेत्यांचा धडा खरं तर महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकात असावा असं एक प्रामाणिक मत आहे. मी काय राजकीय नेता नाही किंवा मी काय मोठा अधिकारी नाही, पण असे हे धडे जर इतिहासात जर ॲड केले तर आपला इतिहास किती समृद्ध आहे प्रत्येकाला राहून राहून वाटेल. आणि खरा rana pratap तुम्हाला समजण्यासाठी अजून अशा जयंत्या किंवा असे कार्यक्रम वारंवार घेऊन आपण राणा प्रतापांनाही उमगून घेऊ. आणि हा राणा प्रतापांचा कार्यकाळ जो होता तो शिवाजी महाराजांच्या कार्यकाळाच्या आधीचा होता. आणि गनिमी कावा आणि ह्याचे ते मास्टर माइंड होते. हल्दीघाट म्हणजे अरवली पर्वतरांगातली ठिकाणं ती भिल्लांना माहीत होती. त्यामुळे एवढ्या मोठ्या सेनेला हरवण्याचं कारण एकमेव होतं की गनिमी कावा आणि वेडात काढली. तर ह्या गोष्टी आपण शिकत जाऊया आणि या महापुरुषामुळं आपल्याला फक्त एकच शिकायचं की आपापसात भांडणं केली तर शत्रू तुम्हाला लुटून घेऊन जाईल, पण आपापसात एकत्र राहिलात तर सगळ्या जगाला दाखवून देताल की माझा प्रांत अभेद्य आहे. त्याप्रमाणे आपली झेडपी, आपला विभाग, आपण सगळेजण अभेद्य राहूया आणि आपण या महापुरुषाला त्याच्या स्मृती जागून जयंतीला सुरुवात करूया.